नमस्कार. Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबमध्ये मी आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज मुंबई येथे माजी मुख्यमंत्री, माजी प्रदेशाध्यक्ष अशोकरावजी चव्हाण यांनी भाजपत प्रवेश केला. अशोकराव चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाला महत्त्व का याचा विचार करत असताना, स्वतः मोठं होत असताना इतरांना मोठं करणं, आपल्या विचारसरणीचे, आपण ज्या पक्षात आहोत त्या पक्षाच्या विचारसरणीच्या माणसाला मोठं केलं पाहिजे. नसता आजकाल बहुतेक नेते हे स्वतः मोठं होतात आणि इतरांना संपवतात. पण अशोकराव चव्हाण ज्यांचा महानगरपालिका बंपर मतानं आली, ज्यांच्याकडं जिल्हा परिषद होती, ज्यांच्याकडं जिल्हा बँक आहे, ज्यांच्याकडं साखर कारखाने आहेत, ज्यांच्याकडं जवळजवळ 4 ते 5 आमदार आहेत, लोकसभेला वंचित आघाडीमुळं दगाफटका झाला नसता लोकसभाही कदाचित जर तर वर आली असती. आणि एवढंच नाही तर त्यांना मानणारे बीड जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये, हिंगोली, परभणी, संभाजीनगर, जालना या सगळीकडं, विदर्भामध्ये, मुंबईमध्ये असं अनेक ठिकाणी त्यांच्यावर प्रेम करणारे, ज्याने अशोकराव चव्हाणांनी ज्यांना मोठं केलं. अहो, एका बाजूला ब्राह्मणाचा द्वेष वाढत असताना ज्याने अमर राजूरकर यांना डंके के चोट विधानसभेवर निवडून आणलं, जातीय समीकरणाचा विचार करत असताना मी माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ एवढं केंद्रबिंदू मानून राजकारण चालू असताना भाऊ भाऊ मिळून खाऊ अशा प्रकारची संस्कृती वाढत असताना अशोकराव चव्हाण यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता ही जनसेवेचं माध्यम आहे, साधन आहे आणि या दृष्टिकोनातून काम केलं. आम्ही वारंवार म्हणत होतो किंबहुना एक वेळा तर अशोकरावाचं ठरलं, आता देशमुखाचं काय असं म्हणत होतो, पण देशमुखांचं मात्र धरसोड प्रवृत्ती चालू आहे. काही जण म्हणतात विकास कारखान्यावरच्या पुतळ्याच्या अनावरणानंतर त्यांचा निर्णय होईल, तर काही जण म्हणतात ग्रामीणमधून धीरज भैयाला घ्या आणि अमित भैयाला राहू द्या. तर भाजपचा स्पष्ट म्हणणं यायचं तर दोघं बी या ना, तुमच्या ताब्यात जिल्हा परिषद होती ना, तुमच्या ताब्यात महानगरपालिका होती आणि तुम्ही कार्यकर्त्याला संपवत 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 मोठे होणारी माणसं. तुमचं फक्त साखर कारखानदारीमध्ये नाव लौकिक आहे आणि त्याच्याही पाठीशी स्वर्गीय विलासरावजींचं नाव आणि दिलीपराव देशमुखांचे प्रयत्न आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की देशमुख बंधू येणार का नाही याचा तेवढा आता कोणी गांभीर्यानं घेत नाही. येऊ वाटलं दोघं या, नसता तिकडंच राहा. आणि ज्या दिवशी मोदींना वाटेल त्या दिवशी एका सेकंदात काय नो नीड ऑफ ईडी मिले, एका सेकंदात घेतल्याशिवाय राहणार नाहीत. कारण ये जनता भी जानती है, पब्लिक भी जानती है और मोदी भी सब कुछ जानते हैं. पण मध्येच एक लातूर जिल्ह्याच्या सुदैवानं नेतृत्वाची खान म्हणून म्हणत असताना एक युवा नेतृत्व ज्यानं बजरंगबलीचं उड्डाण घ्यावं अशा प्रकारचं पवार is power म्हणत असताना अभिमन्यू पवार चक्रव्यूह छेदून आमदार झाले. त्यांनी साखर कारखाना सुरू केला, त्यांनी MIDC आणले. अहो एवढंच काय म्हणता राव, जे विलासरावजीला अख्ख्या आयुष्यात जमलं नाही ते सॉल्वंटचे, <clears throat> सोयाबीनचे भारताचे अध्यक्ष झाले. हे मूर्ती लहान कीर्ती महान. ज्यांना गेल्यानंतर अमित शहा विचारतात कसं चाललंय विकासाचं, कसं चाललंय कारखान्याचं. एवढाच नाही तर रेल्वे मंत्री विचारतात, नितीनजी गडकरी रस्त्याचं विचारतात. आणि एक पॉवरफुल व्यक्तिमत्व, एका बाजूला फुल बनवण्याचं काम पॉवरच्या माध्यमातून होत असताना अभिमन्यू पवार कधी कधी लातूरमधून लढतात की काय शहरामधून, अशी सुद्धा चर्चा आहे. कारण कालच्या या प्रवेशामध्ये जवळजवळ 15 ते 20 बाल गणेश मंडळाचे कार्यकर्ते का असणार, त्यांनी त्यांना प्रवेश दिला. आणि अशा प्रकारे अशा एका परिस्थितीत अभिमन्यू पवार यांचं नाव हे घेतलं जात आहे. त्यांना साक्षात काय देवेंद्रजी देव आणि इंद्र यांचा आशीर्वाद आहे, तो छप्पर फाडके आहे. आणि म्हणून मीटिंगमध्ये अधिकाऱ्याला सांगतात, जर गैरातीपणा केला तर याद राखा, शाळेचा प्रकल्प त्यांच्या चिरंजीवाला घेऊन ते शाळा कशा पद्धतीनं चांगल्या करता येतील याचाही ते प्रयत्न करत आहेत. त्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता आपण पोद्दार स्कूल सुद्धा काढत आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं रस्ते, पाणी, MIDC, रोजगार, सोयाबीन, बाबा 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 काय काय करत आहेत. त्याच्यामुळं ती लातूर शहरामध्ये सुद्धा दर 8-15 दिवसाला त्यांचे 5-50 होल्डिंग लागलेले असतात. इकडचं उद्घाटन, सोन्याच्या दुकानचं उद्घाटन, हॉटेलचं उद्घाटन, म्हणजे वेळ प्रसंगी अभिमन्यू पवार शहरामधून येऊ शकतात, पण लातूर जिल्ह्यातलं एक मोठं शक्ती केंद्र ज्यांच्याकडं सगळा पाहत असताना, ज्याला सोशल इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून पाहत असताना बसवराज पाटील मुरुमकर उमरग्यामधून आमदार होते, औशामधून आमदार होते, ज्यांचा जे स्वतः जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते, ज्यांचे चिरंजीव हे उडगेंचे औशाचे जावाई हे सुद्धा परवा आपण जर पाहिलं तर ते युवक काँग्रेसचे पदाधिकारी होते, विरोधी पक्षनेता होते आणि उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन आज बसवराज पाटलाचे भाऊ होते. तर बसवराज पाटील येणार का नाही? बसवराज पाटलाच्या कार्यकर्त्याचं वैशिष्ट्य आहे, तिथं दगाफटका चालत नाही. एखाद्या वेळेस जर पाहिलं पाटील साहेबाचं काय चाललंय म्हणून जर कुणाला विचारलं, त्याला उभं कापलं तरी ते कार्यकर्ते हे काही कळू देत नाहीत. ज्यांनी किल्लारी कारखाना चालवून दाखवला, ज्याने लामजना चौकातला शिवाजी चौकला पुतळा उभा केला, औषा चेहरा मोहरा बदलला, म्हणून त्यांचं नाव हे उस्मानाबाद अर्थात धाराशिव लोकसभेमध्ये चर्चेत आहे. ते तुळजापूरमध्ये, उस्मानाबादमध्ये आणि कधी कधी तर त्यांचं नाव हे लातूर शहर विधानसभा ईंट का जवाब पत्थर से देंगे. बसवराज पाटील बोलून दाखवत नाहीत, करणीला चुकत नाहीत. जर बसवराज पाटलांनी ठरवलं, गाफील नाही राहिले आणि अभिमन्यू पवार, संभाजीराव पाटील निलंगेकर आणि रमेश कराड यांनी जर साथ दिली तर ते लातूरमधून अमित देशमुखना चितपट करू शकतात. आणि भाजपा हे एवढे चाणाक्ष पार्टी आहे काय की ते ह्यांचं महत्व बघून प्रवेश देतात. कोणी म्हणलं माझ्या धाकट्याला पाठवतो, मी इकडं राहतो, वो उधर रहेगा, मैं इधर रहेगा, इधर की सत्ता आई तो मैं मिनिस्टर होऊंगा, उधर की आई तो वो होऊंगा. इथं असलं जमत नाही, इथं यायचंय तर दोघं या. आणि या पार्श्वभूमीवर विचार करत असताना बसवराज शिवराज पाटलाच्या पराभवाचा वचपा काढायचा. औशातल्या पराभव कशामुळे बसवराज पाटलाचा झाला, बसवराज पाटील का नाही आले, या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना बसवराज पाटील मुरुमकर यांचा सुद्धा भाजपात प्रवेश होऊ शकतो. ज्या पद्धतीनं अशोकराव यांच्यामुळे 20 ते 25 आमदार हे येऊ शकतात, 4-5 लोकसभेला त्यांचा परिणाम दिसून येऊ शकतो. त्याच प्रकारे बसवराज पाटील हे 7 ते 8 आमदार आणू शकतात. 2 ते 3 लोकसभेवर त्यांचा परिणाम होऊ शकतो. वेळ प्रसंगी <coughs> सीमावर्ती भागात सुद्धा त्यांचा परिणाम होऊ शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एक अभिमन्यू पवार नाही ते सुखकर ठरू शकतं, कारण अभिमन्यू पवार यांचं बिंदुकाचं खांडूक फुटतं. आता राहता राहिला विषय, अभिमन्यू पवार हे लोकसभेला इच्छुक आहेत, उस्मा धाराशिव औसा विधानसभेला इच्छुक आहेत, कारण लातूर शहरात, कारण त्यांचं जर पाहिलं त्यांचं बारीक लक्ष आहे लातूर शहरावर. आणि लातूर शहरामध्ये दर 8-10 दिवसाला त्यांचा <coughs> वेगवेगळे कामं करणं, हॉटेलचं उद्घाटन, सराफी दुकानचं उद्घाटन, आणि अशा एका परिस्थितीमध्ये आपण जर पाहिलं आणखीन कोण कोण येणार तर देशमुख बंधूचं काही सांगता येत नाही, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात काय. पण जर बसवराज पाटलांनी ठरवलं लातूर जिल्हा हा खऱ्या अर्थानं ते काँग्रेस मुक्त करू शकतात. आणि जर त्यांनी धाराशिवमधून उभं राहायचं का लातूरमधून उभं राहायचं का दोघांच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये सध्या दोघांची दोस्ती वाढत चाललेली आहे अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटलाचे. आणि महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अभिमन्यू पवार यांचा एक दबदबा आहे. जिल्ह्यामधल्या सर्व राज्यकर्त्याच्या कार्यकर्त्याचा जर विचार केला तर अभिमन्यू पवार आणि बसवराज पाटील या दोघांचेही 5-50 कार्यकर्ते आहेत जे बाजी प्रभूसारखं लढणारे आहेत. पण देशमुखांचं मात्र समोर गोड, मागं गेलं की दोड अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाला विचार करत असताना स्वयंकेंद्रित फक्त देशमुख बंधू ठरू शकतात, पण खऱ्या अर्थानं पक्षाला बळ देण्याचं काम, पक्षाला शक्ती देण्याचं काम हे बसवराज पाटील करू शकतात. फक्त बसवराज पाटील, काही जण म्हणतात उद्या त्यांचा प्रवेश आहे, काही जण म्हणतात अजून 2 दिवसानं प्रवेश आहे, पण मराठवाडा हा भाजपचा चांगल्या पद्धतीने ताकदवार बनवण्यासाठी, विधानसभेचं बळ वाढवण्यासाठी तानाजी सावंत यांनी चांगली सभा घेतली. पण तानाजी सावंत फार चांगलं बोलतात, <coughs> बोलतात एक, वागतात वेगळा. आणि इथे येऊन घोषणा केली देशमुखाच्या गडीला गदगदा हलवणार, आणि मुंबईला गेले आणि त्यांच्या ट्यूबचा काय म्हणते ते पंक्चर झाली आणि त्यांनी सांगितले की नाही म्हणजे आता आम्हाला देशमुखाबरोबर राहायचं आहे. म्हणजे अशा एका परिस्थितीमध्ये बसवराज पाटील च्या बाबतीत असं म्हणतात, मैं एक बार कमिटमेंट करता हूं तो अपने आप की भी नहीं सुनता, की शिवराज पाटलाचे मानस पुत्र म्हणून ओळखले जातात. आम्हाला खात्रीलायक माहिती, कारण बसवराज पाटील जोपर्यंत घटना घडत नाही तोपर्यंत कळू देत नाहीत. दुर्दैवानं लातूर जिल्ह्याला एक चांगलं शक्ती केंद्र बनवण्यासाठी, लातूर जिल्ह्याला गतवैभव प्राप्त करण्यासाठी जर लातूर ग्रामीणमध्ये रमेश कराड यांना संभाजीराव पाटलांनी साथ दिली, मग संभाजीराव, बसवराज पाटील, रमेश कराड, अभिमन्यू पवार, तिकडं हाके दादा, तिकडं आपले बाबासाहेब पाटील, तिकडं अजून कोण, हे लोकसभेचं बघू काय होतंय ते. उगा कुणी बी उठला नाही की म्हणला की काय नाही कडे दगडाला बी उभा केलं आणि सिंदूर लावला तर निवडून येत आहे. हे भाजप अशा ऐरी गैरी लोकाला गिनत नाही. उगा जायचं, कदम कदम बडायला म्हणायचं आणि उभं राहायचं. आणि कोणतरी डॉक्टर लय मोठा, डॉक्टर लय मोठा, ते संघ फिंग काय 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 ते जमू देत नाहीत. इलेक्टिव्ह मेरिट पाहिजे, ताकद पाहिजे, शक्ती पाहिजे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कोण कोण येणार, कधी येणार, इकडं अनेकाचं लक्ष लागून आहे. काही जण इकडं थोरात बोलले, पण ते कसं आहे, त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांचं बोलणं, त्यांचं वागणं हे काय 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 खरं नाही. आणि पवार साहेब तर दुधाच्या खिरामध्ये मुठभर मीठ टाकतात. अहो तुम्ही तिघं एक आहात, तिघं म्हणून ठरवा ना. तुम्ही मॅच्युअर आहात 82 वर्षाच्या, आणि तुम्ही लगे म्हणता राजीनामा. अरे प्रेसला कशाला बोलता हो? बारकं लेकरू सुद्धा प्रेसला राजकारणातलं कळू देत नाही. म्हणून राहून राहून शंका येते की पवार साहेबाचा मोदींना छुपा पाठिंबा आहे की काय. पण हे काय आहे ते व्हायचं ते होईल. आता उद्या आपले लोकप्रिय मराठवाड्याचे नेते, 2 टाइम मुख्यमंत्री झालेले, जनतेची नाडी ओळखून चालणारे, नावानिशी कार्यकर्त्यांना ओळखणारे, लोकांचे फोन उचलणारे, लोकाला भेटणारं फार मोठं ऊर्जा केंद्र हे अशोकरावाच्या रूपानं भाजपमध्ये आलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक थर्मल स्टेशन म्हणून आपण बसवराज पाटलाकडे पाहू शकतो. आणखीन काही काय धाराशिवमधून बसवराज पाटलाच्या नावाची चर्चा आहे. पुन्हा नंतर बीड, हिंगोली इकडून काय काय होतंय. आता नांदेड लोकसभेला कोण, लातूर लोकसभेला कोण, बीड लोकसभेला कोण, धाराशिव लोकसभेला कोण, हे आपण नंतर बोलू. पण अशोकरावांचं गंगेत घोडण आलं. हे अशोकराव म्हणजे एकट्या अशोकरावाचं नाही, हजारो कार्यकर्ते नव्ह लाखो कार्यकर्त्याचं कल्याण करणारा नेता आहे. निश्चित अल्पसंख्याक थोडा बहुत. आणि आता आम्हाला वाटतं की सद्भाग्यानं सुद्भाग्यानं उमेदवार कोण लोकसभेचा हे काळ वेळ नेते ठरवतील. आणि प्रतापराव आणि अशोकराव जर हे मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा ह्या भूमिकेतनं जर वागले आणि सबका साथ सबका विकास या भूमिकेतनं जर वागले आणि त्यांनाही केंद्रात करमत का नाही माहीत नाही, पण अशोकराव केंद्रात समजा राज्यसभेच्या माध्यमातून गेले, त्याने एक 10-15 म्हणजे 4-5 खासदार आणि 5-25 आमदार आणू शकतात. त्याच पद्धतीनं दुसरं केंद्र म्हणून बसवराज पाटलाकडं पाहिलं जातं. सेल्फ कॉन्सर, आम्ही सेल्फिश नाही म्हणणार. विलासरावजीने महाराष्ट्रभर कार्यकर्त्याची फळी निर्माण केली होती आणि त्या फळीचे कार्यकर्ते साहेबाकडे बघून काय आज अमित देशमुख आणि धीरज देशमुखला पाहतात, पण लोकात मिसळणारे, लोकांचं काम करणारे, बाय नेम बोलणारे आणि समता, बंधुत्व आणि न्याय या त्रिसूत्रीवर आधारित खऱ्या अर्थानं विकासाचा शहंशाह, चेहरा मोहरा बदलणारे अशोकराव चव्हाण आलेले आहेत. आता बसवराज पाटील ही लवकरच यायची शक्यता आहे. बाल गणेश मंडळाचे काही छोटे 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 कार्यकर्ते अभिमन्यू पवार साहेबांच्या दिग्गज नेतृत्वाच्या नेतृत्वावर शहरामध्ये प्रवेश केलेला आहे. चला बघूया काय काय होतंय काय काय नाही. कळलं की मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला कळलं की मला सांगा. पण मित्र हो, आजची घटना ही मात्र काँग्रेसला कोण काय म्हणायचं म्हणो, हा फार मोठा शॉक आहे, फार मोठा भूकंप आहे, याचे दूरगामी परिणाम होणार आहेत. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.